भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या वतीने श्रावण मासानिमित्त बेडग येथील तीनशे महिला भगिनींसाठी श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मोहन वनखंडे सरांच्या मातोश्रींच्या इच्छेखातर महिला भगिनींना पवित्र श्रावण महिन्यात शंभू महादेवाचे दर्शन घडवण्यासाठी गेल्या वर्षीपासून हा उपक्रम राबवत असल्याची माहिती भाजप नेते मोहन वनखंडे सरांनी दिली. श्रावण महिन्यात मिरज मतदारसंघातील जवळपास सव्वा सात हजार महिला भगिनींनी या तीर्थयात्रेचा लाभ घेतला. महिनाभरापासून सुरू असलेल्या यात्रेसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस आणि खाजगी ट्रॅव्हल्स या माध्यमातून या तीर्थक्षेत्रासाठी मोहन वनखंडे सरांकडून यात्रा घडवण्यात आल्या आहेत. सलग दुसऱ्या वर्षी भाजप नेते मोहन वनखंडे सर यांनी मिरज मतदारसंघातील महिला भगिनींसाठी तीर्थयात्रेचे आयोजन केले आहे. गेल्या वर्षी मिरज मतदारसंघातील बहुसंख्य महिला भगिनी भाविकांना तब्बल अठ्ठ्याहत्तर बसेसच्या माध्यमातून त्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडवले होते. आई वडिलांच्या इच्छेखातर हिंदू धर्मायांच्या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये समाजातील सर्व थरातील महिला भगिनींना शंभू महादेवाचे दर्शन घडावे हा एकमात्र उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम सलग दुसऱ्या दिव दुसऱ्या वर्षी भाजप नेते मोहन वनखंडे सर राबवित आहेत.
आज बेडग गावातील माझ्या सगळ्या माता भगिनी शिखर शिंगणापूर महादेवालाचं दर्शन आणि श्री क्षेत्र गोंदवले महाराज याच्या दर्शनासाठी निघाले आहेत. हे खरं तर एवढं सगळं नियोजन करणारे माझे सहकारी मित्र, मार्गदर्शक संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नलवडे, आमचे काल परवापर्यंत दोन वेळा ज्यांनी नियोजन केलं ते पडसलगे मॅडम, त्यांचे मिस्टर. आज हा तिसरा दिवस आहे. पहिल्या वेळेला पडसलगे मॅडमच्या माध्यमातून पाच बसेस आपल्या शिखर शिंगणापूरला गेल्या. कालही नागरगोजे कुडी आणि मला वाटतं इकडं उदयगिरी वस्ती इथल्याही चार बसेस गेल्या होत्या. आणि असं करत म्हणजे एका गावातून दहा झाल्या पुरेसे झाल्या, परंतु संभाजीराजांनी सांगितले की मला एक बाडगी पाहिजे. शंभर पन्नास झाले, दोन झाले, शंभर झाले. रात्री मला सांगितलं सर अडीचशे महिला झालेत, पाच गाड्या पाहिजेत. परत रात्री बाळासाहेबांचा फोन आला, सर आणखी एक गाडी वाढवायला लागते. म्हटलं गाडी वाढवायची तर व्यवस्था तुम्ही करा, कारण रोज मी बसेस घेऊन जात होतो.